मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अंतर्गत कोष्टी गल्ली अंगणवाडी नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे औक्षण तसेच पुष्पवृष्टी करून सुमधुर संगीतात स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेत सर्वत्र फुगे लावण्यात आले होते. ठिकठिकाणी रांगोळ्या काढल्या होत्या. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना आकर्षित करण्यासाठी सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना फुगे देण्यात आले. शासनाच्या नियमानुसार सर्व विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी नवीन मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. त्याचबरोबर म्हसवड येथील शुभम भारत गॅसच्या वतीने सर्व मुलांना बिस्किट तर सौ अश्विनी अतुल फुटाणे यांच्या वतीने चिक्की खाऊ वाटप करण्यात आले. त्याचबरोबर फुगे देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून सुवर्णा सुनील पोरे मॅडम, गौरी शुभम पोरे, प्रकल्प अधिकारी सौ ज्योती लंगुटे, सुपरवायझर सौ रेखा घोरपडे, अंगणवाडी सेविका सौ अश्विनी फुटाणे, मदतनीस सुनीता गोंजारी उपस्थित होते. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसंडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.